देण्यात येईल. ऊस
अहो, तुम्ही इकडून घ्या ना.
आज कर्मयोगी साखर कारखान्याचा 36वा गळीत हंगाम सुरू झालेला आहे. यावर्षी 14 ते 15 लाख मेट्रिक टनाचं गाळपाचं उद्दिष्ट आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही सहयोगी तत्वावरती या संदर्भातला संचालक मंडळाचा आमचा त्या ठिकाणी विचार चालू आहे आणि त्या पद्धतीने यशस्वी गळीत हंगाम होईल. आता महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी साखर कारखाने आता गळीतासाठी यायला लागलेले आहेत. यावर्षी साधारणतः 110 ते 120 लाख मेट्रिक टनापर्यंत उत्पादन महाराष्ट्रामध्ये होईल असा अंदाज आहे. 350 ते 355 लाख मेट्रिक टनापर्यंत उत्पादन देशपातळी होईल असा अंदाज आहे. आणि त्यामुळे यावर्षी गाळपाची परिस्थिती, ऊसाची परिस्थिती, साखरेची परिस्थिती ही गेल्या वर्षीच्या तुलनेनं चांगली राहील. आता पाऊस झाल्यामुळं अजून अंदाज नाही ऊसाचं नुकसान किती झालंय का ऊसाचं टनेज वाढेल का काय, हे आता 4-8 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये कळेल आपल्याला. यावर्षी केंद्र सरकारने 1050 कोटी इथेनॉलचं टेंडर काढलेलं आहे. त्यापैकी 650 कोटी लिटरचं इथेनॉलचं टेंडर हे साखर उद्योगाला दिलेलं आहे. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेनं ह्या वर्षी जवळजवळ 44% पर्यंतचा कोटा हा त्यांनी साखर इंडस्ट्री करता दिलेला आहे. गेल्या वर्षीपेक्षा 7 ते 8% हा कोटा वाढवून दिलेला आहे. त्यामुळे साखर जास्त होणार आहे म्हणून कदाचित इथेनॉलचा कोटा वाढवलेला आहे. आम्ही एक्सपोर्टला पण मागणी केलेली आहे. MSP linkup with FRP याची पण आम्ही मागणी केलेली आहे. आणि मला असं वाटतं राज्य सरकार आणि केंद्र सरकारने हा एक मोठा उद्योग आहे की ज्यामध्ये 5 ते 6 कोटी शेतकरी ऊस पिकवतात. साधारणतः 2 ते 2.5 लाख कोटीचा टर्नओव्हर ह्या उद्योगाचा एका सीझनमध्ये होतो आणि सामाजिक, आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन करणारा हा उद्योग आहे. तर ह्या दृष्टीनं पावलं पडली पाहिजे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त चांगला दर कसा मिळेल आणि त्याला पैसे वेळेवर कसे मिळतील या दृष्टीने प्रयत्न आम्ही करतोय.
खऱ्या अर्थाने साखर कारखान्याचे अनेक साखर कारखान्यांनी एक्सपान्शन केल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये ऊस लागणार आहे. आता पळवापळी मोठ्या प्रमाणामध्ये का ऊसाची होणार आहे, कशा पद्धतीने आव्हान असणार आहे तुमच्या?
पळवापळवी कुणी जरी करण्याचा प्रयत्न केला तर शेवटी शेतकरी ठरवतो ऊस कोणाला घालवायचा. आणि मला असं वाटतं की ज्या कारखान्याचं व्यवस्थापन चांगलं आहे, ज्या कारखान्याचा कारभार पारदर्शी आहे, हे सगळं शेतकऱ्याला माहीत असतं. त्यामुळे एक गोष्ट निश्चितच आहे की ऊसाची उपलब्धता आणि झालेले एक्सपान्शन हे महाराष्ट्रामध्ये मॅचच होईना. खरं म्हणजे ज्या प्रमाणामध्ये IM दिल्या गेले, ज्या प्रमाणामध्ये कारखान्याच्या कॅपॅसिटी वाढवत गेल्या, त्यामुळे 5 कारखाने जर चांगले चालत होते आणि तिथे एक कारखाना जर जादा कॅपॅसिटीचा झाला तर त्यामुळे ते 5 कारखाने अडचणीत आले, कारण शेवटी कारखाने वाढवणं, कॅपॅसिटी वाढवणं, एक्सपान्शन करणं हे सोपं आहे. रॉ मटेरियल कुठून आणायचं, कच्चा माल कुठून आणायचा, हे थोडंसं मिसमॅच झालेलंच आहे. ठीक आहे, आता त्याला काही इलाज नाही. आता शेवटी शेतकरी ठरवतो ऊस कोणाला द्यायचा आहे. फ्री झोन आहे, झोनिंग सिस्टीम नाहीये, त्यामुळे आता अधिक सक्षमतेनं जे कारखाने चालतील तिथे शेतकरी ऊस घालेल.
एक एक महत्वाचं आहे की आता खरं तर राज्य सरकारने 30 जूनची तारीख दिली कर्जमाफीची, पण मधल्या काळामध्ये 31 मार्चपर्यंत बँका शेतकऱ्यांच्या पाठीमागे तगादा लावला. काय असं वाटतं?
नाही, मला असं वाटतं की आता राज्य सरकारने सकारात्मक निर्णय घेतलेला आहे आणि बच्चू कडू आणि त्यांनी जे काही आंदोलन केलं होतं त्याला सगळ्यांची मिटिंग होऊन त्यांनी जे काही स्टेटमेंट राज्य सरकारने केलेलं आहे की आम्ही 30 जून पूर्वी कर्जमाफी करू. ह्याचा अर्थ असा आहे की आता तगादे वगैरे लावायची काहीच गरज नाही आता. आणि ह्या ज्या काही आता सक्तीच्या वसुल्या वगैरे चाललेल्या आहेत किंवा 31 मार्चची वसुली किंवा 31/12ची डिसेंबरची वसुली, हे आता वसुल्या थांबवल्या पाहिजे. आता आता सरकारने कर्जमाफीच करायचा निर्णय घेतलेला असल्यामुळं आणि तो माननीय मुख्यमंत्री आणि सगळ्या सरकारच्या प्रमुख लोकांनी सांगितलेला आहे आणि सगळीकडे मीडियामध्ये, चॅनलमध्ये, प्रिंट मीडियामध्ये सगळीकडे आलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही कर्जमाफी करणारे म्हणल्यानंतर आता तुम्ही सक्तीची वसुली कशी करू शकता?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसावर आहे. आपल्या पक्षाचं आणि आपलं नेमकं धोरण कसं आहे?
निवडणूक लढवणारच की आम्ही. निवडणूक आता आलेल्या आहेत, त्या दृष्टीने आमची पण सगळ्यांची तयारी चाललेली आहे आणि आता प्रोग्राम अनाऊन्स होऊ द्या. पण निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आमच्यासारख्याला काही नवीन नाहीत, पण गेले 40 वर्ष झालं मी पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवूनच राजकारणामध्ये आलेलो आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतील व्यवस्थित.
तुमच्या काही सहकारी राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गटामध्ये प्रवेश केला, काय सांगता?
ठीक आहे, आता ज्याच्या त्याच्या सोयीने कोण कोण जात असतं, येत असतं, काय होईल तुम्हाला लवकरच कळेल तालुक्यामध्ये अजून काय काय होतंय.
हो, भिगवणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचा माल व्यापाऱ्यांनी न घेतल्यामुळे पडून राहिला. तर अचानक संप पुकारल्यामुळे व्यापाऱ्यांनी माल न घेतल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ झाली. तर कसं पाहता?
नाही, मी ती पण माहिती घेतली. खरं म्हणजे मला अतिशय दुःख झालं, कारण आपल्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा भिगवणची जी बाजार समिती जी आम्ही पूर्वीच्या काळामध्ये जी सुरू केली होती ती त्या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता, आणि म्हणून अशा प्रकारचे प्रसंग शेतकऱ्याचा माल न घेण्याचे मार्केट कमिटीमध्ये होऊ नये. एका बाजूला शेतकरी अगोदरच हवालदिल झालेला आहे, त्या अतिवृष्टीमुळे हवालदिल झालाय, बाजार पडले म्हणून हवालदिल झालेला आहे, अजून रोज पाऊस पडतोय, पिकं हातातोंडाशी आलेली ती वाया गेलेली आहेत, आणि अशा त्यांनी जो आणलेला माल जर तो त्याचा जर निलाव होत नसेल आणि त्याला जर माल परत घेऊन जावा लागत असेल तर ही काही योग्य गोष्ट नाही. आम्ही त्या मार्केट कमिटीच्या लोकांशी पण आम्ही बोलू, कारण शेवटी ह्या शेतकऱ्यांच्या संस्था आहेत, त्यांची काय अडचण आहे ती बी आम्ही समजून घेऊ. पण कुठलाही शेतकरी माल घेऊन आल्यानंतर त्याला परत पाठवणं मला असं वाटतं हे चुकीचं आहे, ते घडू नये आणि त्याची माहिती घेऊ आम्ही.
कृषी मंत्र्याच्या तालुक्यात शेतकऱ्यांचा अन्याय होतोय का?
आता आमची अपेक्षा आहे की कृषी मंत्री हे महाराष्ट्राचे कृषी मंत्री असले तरी पण ते घेतले आहेत, ते पण एक चांगले आधुनिक पद्धतीने शेती करणारे आहेत, त्यांना शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्नाची जाण आहे. त्यामुळं आमची अपेक्षा अशी आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्याला लाभ आम्हाला कृषी मंत्र्यांच्याकडून होईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि हे मी जाहीरपणानं त्यांच्यासमोर भाषणामध्ये सुद्धा बोललो होतो. त्यामुळे त्यांनी तालुक्यातल्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत कशी होईल हे करावं.
ठीक आहे.